अ, आपल्या या नॅशनल नगरमध्ये अ, एकूण अ, दोन कामाचं उद्घाटन होणार आहे, पण आज एक प्रशासकीय मान्यता ज्याची भेटली आहे. एकूण चाळीस लाख रुपयाचं रोडचं उद्घाटन झालेलं आहे. नालीचं काम बाकी आहे, पण नालीचं कामासाठी पुन्हा कुठंतरी खासदार फंडातून आम्ही देणार आहे. आणि याच्यानंतर आणखीन एक वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये दिलेले आहे, त्याचा प्रशासकीय मान्यतेवर आहे. ते ज्या ज्या दिवशी त्याचं आम्ही उद्घाटन करणार. आणि नॅशनल नगरमध्ये जेवढे नाले असेल, जिथं रोड केला पण नाली नाही, त्यासाठी आम्ही खासदार साहेबांना विनंती करून काही विशेष फंड घेऊन या परिसराचा चेहरामोहरा बदलण्याची आमची तयारी आहे. त्यासाठी आम्ही गणेश जे असेल, आमचे बिल्डर असेल, हमीद मौलाना असेल, या सर्वांचा आम्हाला सोबत अ, अक्रम असेल, हे सर्वांची मदत आम्हाला पडलेली आहे. निश्चित याचा चेहरामोहरा बदलणार आहे आम्ही.
आप- आपण निवडणूक हरलेला आहात, मात्र जनतेत जाऊन कामं करतायत.
हे बघा, निवडणूक हार जीत होत असतात, त्यात काही इम्पॉर्टंट नाही, पण लोकांचं काम करणं हा माझा प्रायोरिटी आहे. आणि ज्या दिवशी मी पडलो दुसऱ्या दिवशी मी कामाला लागलो. आणि जिथं जिथं मा माझ्या वाडचे वर्कआउटर होते, जिथं जिथं आमदार फंड आहे, जिथं जिथं माझ्या कार्यकालात नगरपालिकांचे फंड मंजूर झाले, त्याचा उद्घाटनाचा धडाका मी सुरू केलेला आहे आणि त्याचा आज दुसरा तिसरा दिवस आहे.